prakash ambedkar हे महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच बेधडक आणि थेट बोलणारे नेते म्हणून ओळखले जातात. दलित, ओबीसी, वंचित, अल्पसंख्याक या समाजाच्या प्रश्नांवर त्यांनी सतत आवाज उठवलाय. अलीकडेच त्यांनी पुन्हा एकदा चर्चेचा मुद्दा उपस्थित केलाय, तो म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षण आंदोलन. manoj jarange patil गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या जनआंदोलनाचं नेतृत्व करतायत. त्यांनी मराठा समाजासाठी सतत उपोषणं केली, मोठमोठ्या सभा घेतल्या, लाखो लोकांना सोबत घेतलं. त्यांची मुख्य मागणी अशी आहे की मराठा समाजाला कुणबी म्हणून नोंद करून ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे. यासाठी त्यांनी अनेक पुरावे, शासकीय नोंदी, जुने दाखले पुढे आणले. सरकारवर दबाव टाकून काही प्रमाणात तात्पुरता तोडगा काढण्यात यश आलं. मात्र या सगळ्या प्रक्रियेत ओबीसी समाजात अस्वस्थता निर्माण झाली, कारण जर मराठ्यांना ओबीसी आरक्षणात समाविष्ट केलं तर आधीच मर्यादित असलेला ओबीसींचा वाटा आणखी कमी होईल. याच मुद्द्यावर प्रकाश आंबेडकरांनी ठाम आणि थेट भूमिका मांडली आहे. त्यांनी सांगितलंय की ओबीसींच्या हक्कावर कुणाचाही डल्ला चालणार नाही. मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर वेगळा मार्ग शोधा, पण ओबीसींच्या कोठ्यातून जागा दिल्या जाणार नाहीत. प्रकाश आंबेडकरांच्या या विधानामागे इतिहास आहे. महाराष्ट्रात आरक्षणाचा प्रश्न हा नवीन नाहीये. एकोणीसशे नव्वदच्या दशकात मंडल आयोगाच्या अहवालानंतर ओबीसींना मोठ्या प्रमाणावर आरक्षण मिळालं. या आरक्षणामुळे लाखो गरीब मागास तरुणांना शिक्षण आणि नोकरीची संधी मिळाली. त्यांच्या सामाजिक उन्नतीचा मार्ग खुला झाला. पण त्याच वेळी मराठा समाजात असंतोष होता, कारण त्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नव्हता. तर दोन हजार चौदा साली मराठ्यांसाठी स्वतंत्रपणे आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला. तत्कालीन काँग्रेस एनसीपी सरकारनं सोळा टक्के आरक्षण जाहीर केलं, मात्र ते न्यायालयात टिकू शकलं नाही, कारण सर्वोच्च न्यायालयानं पन्नास टक्क्यांच्या आरक्षणात मर्यादेचं बंधन घातलं होतं. दोन हजार अठरा मध्ये फडणवीस सरकारनं पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा निर्णय घेतला. काही काळ ते लागू झालं, पण अखेर पुन्हा सर्वोच्च न्यायालयानं तो निर्णय रद्द केला. या पराभवानंतर मराठा समाजात नाराजी वाढली आणि तिथून मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालं. त्यांनी नवीन मार्ग दाखवला. मराठा म्हणजे कुणबी, जर कुणबींच्या नोंदी मिळाल्या तर मराठ्यांना आपोआप ओबीसीमध्ये आरक्षण मिळेल. या मागणीवरून प्रचंड मोठं आंदोलन उभं राहिलं. सरकार दबावाखाली आलं आणि काही प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू झाली. पण या प्रक्रियेमुळे ओबीसी समाजात खळबळ उडाली. त्यांना वाटलं की त्यांच्या हक्कांवर गदा येते. आधीच अनेक ओबीसी प्रवर्गात स्पर्धा जास्त आहे, जागा कमी आहे. आता मराठी आले तर खरंच ओबीसी समाजाच्या मुलांचं काय होईल? अशा प्रश्नांनी ओबीसी नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झाले. याच पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटलांवर टीका केली. त्यांनी सांगितलं की आंदोलन करणं चुकीचं नाहीये, पण ते आंदोलन इतर समाजांच्या हक्कांना धक्का देणार असेल तर त्याला समर्थन देता येणार नाहीये. आंबेडकरांचं म्हणणं असं आहे की आरक्षण हे सामाजिक न्याय मिळवण्याचं साधन आहे.
ओबीसी समाजानं दशकानुदशकं लढा दिलाय, त्याग केलाय आणि आरक्षण मिळवलंय. आता त्यांच्या कष्टांवर कुणीतरी गोड खाणं हे अन्यायकारक आहे. त्यांनी पुढे सरकारलाही सुनावलं. prakash ambedkar म्हणाले की सरकारकडे धोरण नाहीये. एकीकडे ते जरांगे पाटलांना आश्वासनं देतात, तर दुसरीकडे ओबीसी समाजाचं आंदोलन वाढतंय, पण त्यावर ठोस उपाययोजना नाहीयेत. आरक्षणाचा प्रश्न हा संवैधानिक पद्धतीनं सोडवायला हवा. भावनांवर आधारित निर्णय घेऊ नये, कारण न्यायालयात तसे निर्णय टिकत नाही. तर राजकारणाच्या दृष्टीने पाहिलं तर प्रकाश आंबेडकरांच्या या विधानानं नवीन समीकरणं तयार होऊ शकतात. ओबीसी समाज सध्या आक्रमक आहे आणि त्यांना एखादं नेतृत्व हवंय, ते ठामपणे त्यांचे हक्क जपेल. पण प्रकाश आंबेडकरांनी ही भूमिका घेतल्यामुळे त्यांचा ओबीसीमध्ये प्रभाव वाढू शकतो. दुसरीकडे मनोज जरांगे पाटलांच्या मागे लाखो मराठे उभे आहेत, त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारची अडचण वाढली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिघेही अडचणीत सापडलेत. ते एकीकडे मराठ्यांना नाराज करू शकत नाही, कारण मराठा समाज हा मोठा मतदार वर्ग आहे. दुसरीकडे ओबीसींनाही नाराज करू शकत नाही, कारण निवडणुकांमध्ये ओबीसींचा प्रभाव निर्णायक ठरतो. जर ही परिस्थिती हाताळली नाही तर दोन्ही समाज सरकार विरोधात उभे राहू शकतात. एकीकडे मराठा समाजाचं जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखालील आंदोलन पुन्हा पेटू शकतं, तर दुसरीकडे ओबीसी समाज प्रकाश आंबेडकरांसारख्या नेत्यांच्या पाठीशी उभा राहील. अशा परिस्थितीत निवडणुकांमध्ये मोठा उलथापालथ होऊ शकतो. त्यात आंबेडकरांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलाय. ते म्हणाले, आरक्षण हा झिरो सम गेम नाहीये, म्हणजेच एका समाजाला दिलं तर दुसऱ्याचा तोटा व्हायला नकोय. सरकारनं वेगळा मार्ग शोधायला हवा. उदाहरणार्थ मराठ्यांना आर्थिक मागास प्रवर्गात वेगळं आरक्षण देता येईल, पण ओबीसींच्या हक्कांवर अतिक्रमण करू नये. याचा अर्थ असा आहे की सरकारनं नवा कायदा करावा, केंद्र सरकारकडे जावं किंवा नवीन आयोग नेमावा, पण फक्त जन आंदोलनाच्या दबावाखाली चुकीचे निर्णय घेऊन चालणार नाही. आज महाराष्ट्रात परिस्थिती अशी आहे की मराठा समाज एकजुटीने रस्त्यावर उतरलाय. जरांगे पाटलांचं नेतृत्व त्यांना नवा आत्मविश्वास देत आहे. त्याच वेळी ओबीसी समाजातही एकजूट वाढतीये. दोन्ही समाज आमने सामने आले तर मोठं सामाजिक संघर्ष उभा राहू शकतो आणि अशा वेळी प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली भूमिका हे या संघर्षाचं केंद्र बनू शकतं. त्यात महाराष्ट्राच्या राजकारणात आरक्षणाचा प्रश्न हा केवळ कायदेशीर किंवा सामाजिक नाहीये, तर पूर्णपणे राजकीय झालाय, कारण यात प्रत्येक पक्ष त्यावर स्वतःच्या कायद्या तोट्याचा हिशोब करताय. मात्र प्रकाश आंबेडकरांनी मात्र स्पष्ट संदेश दिलाय की ओबीसी आरक्षणाला कुणी हात लावू नये. ही भूमिका भविष्यातील राजकारणात निर्णायक ठरू शकते, कारण येत्या काळात निवडणूक आहेत आणि समाजाचं संतुलन बिघडलंय, तर त्याचा थेट परिणाम मतपेट्यांवर होऊ शकतो. त्यामुळे आंबेडकरांचं हे विधान फक्त एक प्रतिक्रिया नाहीये, तर भविष्यातील राजकीय समीकरण घडवणारं ठरू शकतं. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.